निमंत्रण नाही का? माणसाने पहा, सख्या भावाचं भांडण जर झालं तर शेजारच्या मित्राला जास्त जोर येतो का? ते सांगणार तुझं भांडण झालंय, तुम्हाला लग्नाला बोलवलं नाही त्यानं. त्याला असं म्हणणार, अहो लग्नाला बोलवलं नाही, कशाला जाता त्याच्या लग्नाला, त्याच्या पोरीचं लग्न चट करील चट पाहून घे, भाऊ तो भाऊ असतो, तुम्हाला का स्वाभिमान नाही का? आणि दुसऱ्या जवळ जाऊन म्हणणार, अहो बोलवलं नाही म्हणून काय झालं, त्याचं यायचं काम नव्हतं का? भांडण लावून देण्याचं काम करणारे असतात, त्याला आग लावण्याचं काम म्हणतात. नारदांनी आग लावण्यामध्ये जगाचं कल्याण होतं, पण आपल्या माणसांनी कळीचे नारद गावागावात असतात. आपल्या नारदांनी आग लावली तर लोकांचं वाटोळच होणार, चांगलं कधी होत नाही. देवदेवतांनी निघाले, पण सती मातेला सांगायचे तुम्हाला आमंत्रण नाही का, तुम्हाला निमंत्रण, सगळे तिथूनच चालले कैलासावरून. जात असताना सती मातेच्या लक्षात आलं, भगवान शिवशंकराकडे येत आहेत स्वामी, तुमच्या सासऱ्याच्या घरी महायज्ञ आहे म्हणे, म्हणता येत नव्हतं का तुम माझ्या पित्याच्या घरी म्हणून? नाही, तुमच्या सासऱ्याच्या घरी. यांना बोलणं कधी यांच्याकडून शिकावं, नेमकं टोचून कसं बोलावं कोणाला. काय म्हणतात, तुमच्या सासऱ्याच्या घरी महायज्ञ आहे म्हणे आणि तुम्हाला आमंत्रण नाही, तुम्हाला निमंत्रण नाही, बोलवलं नाही, पण जाऊ द्या, नाही बोलवलं तर जाऊ द्या, तुम्ही जावाई, मी तुमची, मी त्यांची मुलगी आहे, जावं तर लागणार ना आपल्याला. सती नाही जाता येणार का? काही ठिकाणी माणसानं बोलवलं तरच जावं, काही ठिकाणी बोलवलं तरी जाऊ नये, आणि काही ठिकाणी नाही बोलवता जावं. महिला मंडळ मला सांगा, तुमच्या मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे, त्या लग्नामध्ये तुम्हाला आमंत्रण नाही, निमंत्रण नाही, मुळवाटी नाही, पत्रिका नाही, सांगितलंही नाही, तरी सुद्धा सुंदर असा पार्लर मध्ये जाऊन मेकअप करून गेल्या, तुम्हाला मान सन्मान भेटेल की अपमान होईल? अपमान झाल्याशिवाय राहणार नाही. पत्रिका नसेल तर जाऊ नये, तिथं बोलवलं तरच जावं. काही ठिकाणी कितीही बोलवलं तरी जाऊ नये. एखाद्या ठिकाणी भांडण चालू आहे, कडाक्याचे भांडण, कितीही मुळवाट्या दिल्या तरी जायचं नाही. जिथे भगवान परमात्माच्या नामचिंतनाचं उच्चारण चालतंय, जिथे कथा चालू आहे, जिथे कीर्तन चालू आहे, तिथे नाही बोलवता देखील जावं. का? माझे भक्त गाती जेथे आणि नारदामी उभा तेथे भगवान परमात्मा स्वतः सांगतात. येथे बोलवण्याची कोणी वाट पाहायची नाही. सती काही ठिकाणी बोलवलं तरच जावं, काही ठिकाणी बोलवलं तरी जाऊ नये, काही ठिकाणी नाही बोलवता जावं. सती मातेच्या लक्षात आलंय, यांचं नातं म्हणजे सासरा जावयाचं अगदी धाग्यासारखं नातं आहे. नाती असतात पहा दोऱ्यासारखे. दोरा पहा तुम्ही जास्त ताणला तर तुटतो, तुटतो की नाही? दोरा जोडता येतो का? दोरा एकदा तुटल्यावर येतो का? जोडता येतो का दोरा? इकडे पहा सगळ्यांनी, जोडता येतो का दोरा? येतो का? जोडता येतो का दोरा? नाही येतो ना जोडता. कसा येतो? मध्ये गाठ बांधावी लागते.
दोरा जोडता येतो पण मध्ये गाठ पडते पहा. एकदा का नातं तुटलं की ती जोडण्याचा प्रयत्न करा. वेळोवेळेला त्या मधल्या गाठी उद्भवत असतात. म्हातारीला पहा कधी कधी सुंदर साडी नाही घेतली, साडीवरती मॅचिंगची चोळी घेतली नाही म्हणून म्हातारी रुसून बसते. जावयाला पाच ग्रॅमची न अगदी बोट बोटामध्ये अंगठी केली नाही, अंगठी केली नाही म्हणून सुद्धा जावाई नाराज होतो. मेहुनीचं लग्न आहे, लग्नामध्ये सांगितलं शेवंती करायची जावाई, आपल्याला अजिबात नाही, तुमच्या शेवंतीवर बसलो नाही म्हणे. का? गाठ उद्भवली, मला तुम्ही पाच ग्रॅमची मला अंगठी करणार होते, तुम्ही अंगठी केली का? मला सांगायचंय काय, दोऱ्यासारखं नातं आहे, धाग्यासारखं, एकदा ताणलं की तुटतं, किती जोडण्याचा प्रयत्न करा परत जोडल्या जात नाही. ज्या वेळेला भगवान शिवशंकर सांगतायत, सती काही ठिकाणी माणसानं बोलवलं तरच जावं, काही बोलवलं तरी जाऊ नाही, काही ठिकाणी नाही बोलवता जावं, नाही जाता येणार जाऊ नकोस. पण सती माता तरी सुद्धा ऐकायला तयार नाहीत. स्वामी जावं लागणार, जावं लागणार. भगवान शिवशंकर सांगतात, पित्याच्या घरी पुत्राला, गुरुच्या घरी शिष्याला आणि मित्राच्या घरी मित्राला बोलवण्याची कधी गरज नाही. मग पार्व सती माता म्हणतात, स्वामी मलाही ते सांगायचंय, माझ्या पित्याच्या घरी महायज्ञ, मला बोलवण्याची गरज काय? कधी कधी माता माऊल्यांचा अगदी जीव कासावीस होतो पहा. कुणाचं ऐकावं लक्षात येत नाही, एकीकडनं मालकाचं ऐकावं की एकीकडनं बापाचं ऐकावं. एक मुलगी होती पहा, तिचे पती आणि वडील दोघंही सोबत होते. पती आणि वडील दोघंही सोबत असताना ज्या वेळेला तिथून निघालेली आहेत, त्यांना जायचं होतं, त्या मुलीचे वडील मुलीला सासरी सोडण्यासाठी जावायला त्या मुलीला घेऊन निघाले. पहिल्या काळात का गाड्या नव्हत्या पहा, मोटरसायकल नाही, फोर व्हीलर नाही, टू व्हीलर पण नाही, अगदी पायी जावं लागायचं. मजल दर मजल, एक मैल दोन मैल असं जावं लागायचं, एक कोस दोन कोस. तिघ जणही निघाले. जात असताना एक ज्वारीची शेती होती. ज्वारीची कळते ना तुम्हाला ज्वारी? ज्वारीची शेती आपल्याकडे पिकते का? ज्वारी ज्वारी पिकते का? बोला ना काहीतरी, तुम्ही सांगा ना माझ्यासोबत. ज्वारी येते ना तुमच्याकडे? नंदी बैलासारखी अशी मान हलवा, असं करा नाही तर असं करा. मला सांगा, ज्वारीची शेती आपल्याकडे येते? पुरुष मंडळी तुम्हाला माहिती ना ज्वारी कशा कलरची असते? ज्वारी हिरवा, पांढऱ्या का? हा, आता आता कळलं तुम्हाला माहिती आहे. ज्वारीच्या शेतीमधून सासरा जावई आणि ती मुलगी निघालेली आहेत. ज्वारीच्या शेतीमधून जात असताना ज्या वेळेला जावाई बापू म्हणतात, सासरी बुवा या माणसाला वीस पोते ज्वारी होईल. किती? वीस पोते या मालकाला, ज्वारीवाल्या मालकाला वीस पोते ज्वारी होईल.
पण सासरा म्हणायचा, जावाई बापू अहो माझं वय जास्त आहे तुमच्यापेक्षा, दहा उन्हाळे पावसाळे जास्त खाल्ले म्हणे मी. का या माणसाला तीसच पोते ज्वारी होणार, लक्ष देऊ नका सगळ्यांनी. जावाई म्हणायचा वीस पोते, सासरा म्हणायचा तीस पोते, जावाई म्हणायचा वीस पोते, सासरा म्हणायचा तीस पोते. एवढं कडाक्याचे भांडण लागलं. दिपाड देहाच्या जावायानं म्हातारा सासरा खाली पडला आणि छातीवर बसला. सासरे बा म्हणा वीस पोते, जावाई बापू जीव गेला तरी चालेल पण तीसच पोते. एवढं त्यांचे भांडण लागलेले हे मुलीला कळना, बापाला सांगाव की मालकाला सांगाव, बापाला सांगाव, कोणाला सांगू सांगून थकली, सांगू नेमकं कोणाला, ऐकायला कोणीच तयार नाही. सासरी बा म्हातारा सासरा म्हणायचा, जावाई बापू जीव गेला तरी चालेल पण तीसच पोते. सासरा जावाई म्हणायचा, जावाई सासरे बुवा अहो वया म्हणून तुम्हाला सुधरणा म्हणे, तीस पोते ज्वारी होणार या मालकाला. तिच्या मुलीचं नाव होतं वसू. वसू म्हणे बाबा खालनं तुमची पाठ घासून घासून लाल झाली म्हणे, अहो म्हणा ना वीस पोते, काय जाणार आहे तुमचं ज्वारी तिसऱ्याची, तुमचे कशाला भांडणं लागले म्हणे, म्हणा ना तुम्ही वीस पोते. तिचं नाव होतं वसू. बाप म्हणे वसू माझा खालनं पाठ माझी किती पण घासू पण दहा पोत्याची मी कळ कशी सोसू. काय म्हणतात, माझी खालनं पाठ किती पण घासू पण दहा पोत्याची कळ कशी सोसू. ज्वारी कोणाची तिसऱ्याचे भांडण या दोघाचे. मला सांगायचंय सती मातेची अवस्था झाली आहे. भगवान शिवशंकराचं ऐकावं की दक्षाचं ऐकावं, आमंत्रण नाही, नाही गेले तर यांच्यामध्ये अगदी भांडण वाढेल, अधिकच जास्त यांच्या नात्यामध्ये फूट पडेल, फाट पडेल. नातं जर एकदा तुटलं ना परत जपणं शक्य नाही होणार, काहीतरी करावं लागेल. सती माता ऐकत नाहीत. भगवान शिवशंकर सतीला समजावून सांगतात पण तरी सुद्धा सतीच्या लक्षात येत नाही. सती माता भगवान शिवशंकराचा शब्द डावलून निघतायत. सती माता दक्ष महाराजांकडे आलेले आहेत. वाटलं होतं बहिणी तरी स्वागत करण्यासाठी येतील, स्वतःची आई तरी येईल, पण कोणी समोर आलं नाही. बहिणीनं अपमान करायला चालू केलं. बहिणीनं म्हणावं, एक बहीण म्हणायची, का ग सती, अगं तुझ्या मालकाच्या डोक्यातून पाणी गळत होतं, अजून थांबलं की नाही? कोणी म्हणावं गळ्यात सर्प लटकत होता, अजून सर्प काढले की नाही? कोणी म्हणावं अंगाला राख लावत होता, अजूनही पावडर लावतच नाही का, राखच लावतो का? प्रत्येक जण अपमान करते. सती मातेचं अंतकरण गहिवरून आलंय. सती मातेची आई आल्या, आईच्या गळ्यामध्ये घट्ट मिठी मारली. पण दक्षाने अगोदर सांगितलं होतं, भगवान शिवशंकर महादेव येणार नाही आमंत्रण असल्याशिवाय, पण माझी कन्या सती आल्याशिवाय राहणार नाही. आल्याच्या नंतर जिचा कोणी सन्मान जे कोणी करेल त्याचा शिरछेद करण्यात येईल. स्वतःच्या आईजवळ सुद्धा अंतकरण मोकळं करण्यात येईना. दक्ष महाराजांकडे सती माता येत आहेत. बाबा अहो महादेवाला पूजेचं स्थान नाही, महादेवाशिवाय महायज्ञ कधी पूर्ण होऊ शकत नाही. बाबा तुम्ही महादेवाला पूजेचं स्थान नाही देऊन खूप मोठी चुकी केली आहे. महायज्ञ तुमचा पूर्णत्वात जाणार नाही. महादेवाला पूजेचं स्थान का नाही? दक्षानं सांगितलं, सती अगं समजावून सांगू नकोस मला.
प्रजापती पद जेव्हा मिळालं मोठ्या महासभेमध्ये माझा अपमान केला त्या महादेवानं. माझी मुलगी देऊन फसलोय मी, तुला सांगतो मी, पूजेचं स्थान नाही. बोलवण्या तुला कोणी बोलवलं होतं? बोल नस बोलवलं नसताना सुद्धा तू स्वतः इथपर्यंत आलीस ना, जशी आली तशी परत जा, नाहीतर आनंदामध्ये सांभाळतो तुला, ऐश्वर्यामध्ये सांभाळतो. देत सोडून त्या महादेवाला आणि माझ्याकडे येऊन राहा सती. सती मातेनं कानाला हात लावला. सती माता म्हणतात, बाबा मी त्या भगवान शिवशंकराला सोडू शकत नाही, पण नक्कीच तुमच्यापासून मिळालेला देह मी सोडून देईल. सती माता स्वतः रागानं येतात आणि योग अग्नीमध्ये लीन होतात.